नमस्कार, आज काढणार आहोत खूपच सुंदर आणि फटाफट फक्त आपण प्लास्टिकच्या चम्मचने सगळ्या रांगोळ्या बघा. प्लास्टिकच्या चम्मचनेही तुम्ही छोटे छोटे सुंदर असे फुलं काढू शकणार, ते बी फटाफट अर्ध्या अर्ध्या सेकंदात. बघा आता आपण ट्राय करू. हे बघा, फक्त आपल्याला गोल करायचं आहे अशा पद्धतीने. हे बघा व्यवस्थित. आणि आपल्याला काय करायचं आहे, आता हा भाग वरती घेतला ना, इथून आतल्या आपल्याला बाहेर काढायचं आहे. हे वेगळे फुले बरं का, ते व्हिडिओ वेगळे होते माझे. अशा पद्धतीने हे बघा, हे दुसरं फूल काढणार आहोत आपण. थोडंसं आपल्याला गोल करून घ्यायचं आहे व्यवस्थित, जोपर्यंत गोल होत नाही तोपर्यंत. याला सॉरी याला असं मधी, याला मधी, याला मधी आणि याला अजून दोन वेळा मधी, याला दोन वेळा मध्ये. ह्या अशा पद्धतीने कलरफुलही तुम्ही काढू शकाल. थोडं आपल्याला एक सोडून एक असं बाहेर काढायचं. हे बघा अशा पद्धतीने एक सोडायचं आहे, एक बाहेर काढ. बघा किती सुंदर असं आपलं फ्लावर आलं. फक्त मी गोल चम्मचने आज दाखवणार आहे. आणि हे फूल तर तुम्ही बघताच माझं. अशा पद्धतीनेही आपण काढू शकतो. हे बघा, हे तर दर माझ्या प्रत्येकी व्हिडिओमध्ये असतं हे फ्लावर. तुम्ही नक्कीच शिका, हे मला खूप आवडतं, माझं फेवरेट आहे हे फूल. अशा पद्धतीने बघा आपण हेही डिझाईन काढू शकतो. आपल्याला फक्त हे ना रांगोळी व्यवस्थित गोल करायची, घाई करायची नाही. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा थोडं क्रॉसमध्ये बाहेर फेकत जायचं आहे, थोडं खालची ही दांडी ना अशी खाली घ्यायची आपल्याला, नाही आली तर डबल वेळा घ्यायची. खूपच शिकवण्याचे मी व्हिडिओ आणणार आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इथं कलरही तुम्ही टाकू शकता अशा पद्धतीने. हे बघा इथंही आपल्याला त्याच पद्धतीत गोल करून घ्यायचं आहे. एक लांबवर करायचं आहे बरोबर चारी बाजूने, नंतर थो दो तीन छोटे. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा इथं कलरही तुम्ही टाकू शकता. मी फटाफट दाखवणार आहे व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. आणि हे गोल असं व्यवस्थित आपल्याला करून घ्यायचं आहे, नाहीतर फूल व्यवस्थित येत नाही. आणि आपल्याला काय करायचं, छोटं छोटं हे बघा असंही फूल आपण तयार करू शकतो. फक्त मी गोल प्लास्टिकच्या चम्मचने दाखवते. हे बघा अशा पद्धतीने.
तुम्हाला व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि त्याला थोडी प्रॅक्टिस लागेल, पण नक्कीच येईल तुम्हाला. ट्राय करा आणि शिकवण्याचे मी भरपूर व्हिडिओ आणणार आहे. आणि कोणी कुठून कमेंट करतं त्या गावाचं नाव मला नक्कीच सांगा. अशा पद्धतीने हे बघा, हे एक वे एक वेळा क्रॉस करायचं, हे दोन वेळा, हे तीन वेळा आणि हे चार वेळा. आणि याला छोटं छोटं आपल्याला हे करायचं. अशा पद्धतीने हेही फूल तयार होतं बघा. इथं तुम्ही कलरही टाकू शकता. हे व्यवस्थित आलं नाही, याला व्यवस्थित करू. आता याला काय करायचं, थोडंसं असं छोटंसं घ्यायचं आहे, याला आतमध्ये, याला आतमध्ये. आणि आपल्याला काय करायचं आहे, हा थोडा डबल हा भाग फिरवायचा आहे, थोडा क्रॉसमध्ये, म्हणजे हे वेगळं होईल. थोडं क्रॉसमध्ये इथं तुम्ही कलरही टाकू शकता. हे बघा अशा पद्धतीने फक्त प्लास्टिकच्या चम्मचने बघा आपण बारा फुलं शिकणार आहोत, तेही इझिली. फक्त आपल्याला असंही करता येतं बघा, थोडं जॉईंट जॉईंट करून जवळजवळ घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने थोडं क्रॉसमध्ये हे वेगळं, अगदी वेगळं फुल आलं. इथं गोल करायचं आहे आणि याला थोडं मोठं आपण क्रॉसमध्ये फिरतं फुल घेणार आहोत, फिरतं फुल घेणार आहोत थोडं अंतरावर सोडून. हे बघा, म्हणजे वेगळे वेगळे पद्धतीचे आपले फुलं काढता येतील सणावाराला किंवा आता थोडंसं गणेश उत्सव आहे त्या टायमाला दरवाजा बाहेर, उंबरेटा बाहेर जरी असे छोटे छोटी लाईन काढली ना अशी एकसारख्या फुलांची, तरी बॉर्डर डिझाईन आपली होऊ शकते. हे बघा अशा पद्धतीने हेही फुलं आपण शिकणार आहोत. याला एकला मध्ये घ्यायचे, एकला बाहेर काढायचे, एकला मध्ये घ्यायचे, एकला बाहेर काढायचे. अशा पद्धतीने चम्मचने आपल्याला करत जायचं आहे. हे वेगळं फुल असं तयार होते, बघू शकता. इथं कलर भरायचा आहे. माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ. हे जवळजवळ घ्यायचं आपल्याला, ते लांब लांब घेतलं ना ते फुल वेगळं होतं. असं जवळ अगदी जवळ घ्यायचं आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ. आणि शिकवण्याची पद्धत हे बघा, तुम्ही कलर भरू शकता किंवा बॉर्डर टाक. फक्त मी एका एका चम्मचने बघा, प्लास्टिकच्या चम्मचने तुम्हाला सांगितलं आहे. माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ आणि गावाचं नक्की नाव सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ आणि शिकवण्याची पद्धत. धन्यवाद.